हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते कोथिंबीर स्टोअर करायची ट्रिक. आपण कधी कधी बाजारातून छान दिसली कोथिंबीर की जास्त आणली जाते, एकदम फ्रेश वाटली, छान दिसली, आपल्याला आवडली की जास्त प्रमाणात आणली जाते. त्यावेळेस ही आपण स्टोअर कशी करायची त्याची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे आपली कोथिंबीर 1 ते 1.5 महिना नक्कीच फ्रेश राहील, अगदी आत्ता आहे तशीच राहणार. हे बघा, खूप छान अशी कोथिंबीर आहे. कोथिंबीरवर जर पाणी वगैरे मारलं असेल तर कोथिंबीर व्यवस्थित सुकवून घ्यायची. याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे, अशी सुकवून घ्यायची. फॅन खाली थोडा वेळ ठेवलं का व्यवस्थित सुकली जाते, कारण आपण ज्यावेळेस यूज करतो त्यावेळेस तर नक्कीच धुवून घेतो, किंवा तुम्ही धुवून ठेवत असाल तर धुवून तिला सुकवून नंतर स्टोअर करायचे. आणि असे पिवळे पानं वगैरे घ्यायचे नाहीत. तुम्हाला पाहिजे तर हे साईडला ठेवायचे वेगळ्या डब्यामध्ये वगैरे जर यूज करत असाल तर, कारण हे पानं घेतले आपण पिवळे तर कोथिंबीर पटकन खराब होते, त्यामुळे असे फ्रेश फ्रेश पत्तेच घ्यायचेत असे. आणि याच्या काड्या पण आपण घेतोच, तर असं कोथिंबीर निवडताना पण व्यवस्थित निवडून घ्यायचे. याच्यामध्ये पिवळे पानं बिलकुल नाहीत आले पाहिजे, अशी कोथिंबीर छान निवडून घ्यायची. हे असे थोडे कुठे कुठे थोडेसे काळे काळे झालेले असतात पत्ते, ते पण नाहीत घ्यायचे. हे खराब झालेले पत्ते नक्कीच काढून टाकायचेत. हेच आपली कोथिंबीर स्टोअर केलेली खराब करतात. 2-4 दिवस पण ठेवले हे तर खराब होते, आणि साईडची कोथिंबीर पण हे पत्ते खराब करतात असे, त्यामुळे हे पत्ते पहिले काढून घ्यायचेत आणि चांगले चांगलेच पत्ते घ्यायचेत, म्हणजे आपली कोथिंबीर नक्कीच 1 ते 1.5 महिना व्यवस्थित राहते. हे बघा, अशी तोडून घ्यायची कोथिंबीर. कोथिंबीर तोडतानाच व्यवस्थित तोडली की नक्कीच छान राहते. हे बघा, अशी व्यवस्थित तोडून घ्यायची, एक पण पिवळा पत्ता आला नाही पाहिजे. या कोथिंबीरवरती पाणी वगैरे बिलकुल टाकलेलं नाही, एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आहे. पाणी वगैरे टाकलेलं असेल तर मग पाणी आपण स्टोअर करताना जर कोथिंबीरला राहिलं तरी पण पटकन कोथिंबीर खराब होते. त्यावेळेस फॅनखाली 5 मिनिट असे पसरवून ठेवायचे किंवा मग कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचे. ही बघा, कोथिंबीर छान अशी निवडून घेतलेली आहे, मस्त अशी. फक्त मी मोठे पानं आहेत ना ते साईडला काढून घेतलेले आहेत.
हे बघा या टाईपमध्ये हे मोठे पानं पण छान आहेत, पण हे पण टाकले ना आपण हे साईडचे असे, तर हे पण आपली कोथिंबीर पटकन खराब करतात. हे थोडे मोठे साईडचे पानं पण मी वेगळे काढून घेतलेले, असे साईडला काढून घ्यायचे. कोथिंबीरच्या काड्या पण घ्यायच्यात हे पहा, कारण आपण भाजीमध्ये टाकण्यासाठी आपण यूज होतात, तर काड्यासहित घ्यायचे म्हणजे आणखीनच फ्रेश राहते ही कोथिंबीर. अशी व्यवस्थित निवडून घेतली कोथिंबीर की मग एकदमच छान राहते. आणि नंतर मग एक प्लास्टिकचा बॉक्स घ्यायचा आहे. तुम्ही कशी कोथिंबीर आहे कमी जास्त त्याच्यावरती छोटा मोठा बॉक्स असा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये छान अशी कोथिंबीर ठेवून द्यायची आहे. ही कोथिंबीर 1 ते 1.5 महिना एकदम अशीच फ्रेश राहते, ताजी तवानी. हे बघा असा, आणि लीड पॅक करून द्यायचा आहे, म्हणजे ही कोथिंबीर एकदमच फ्रेश अशी राहते. या टाईपमध्ये ठेवून द्यायचा आहे. मी बाकीची कोथिंबीर पण एका बॉक्समध्ये भरून घेत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, या ट्रिकने खूप छान राहते आपली कोथिंबीर, एकदम 1 ते 1.5 महिना जशी ना तशी एकदम फ्रेश अशी राहते. मी नेहमी अशी स्टोअर करते, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि हे आपण कोथिंबीर ठेवलेले बॉक्स आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे कोथिंबीर आपली अगदी 1 ते 1.5 महिना अशीच फ्रेश राहते, एकदम ताजीतवानी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ही ट्रिक. आजची ही कोथिंबीर स्टोअर करायची ट्रिक तुम्हाला कशी वाटली? आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.